बऱ्याचशा प्रवाशांच्या या निमित्तानं तक्रारी होत्या शिवाय बऱ्याचशा आपल्या प्रिंट मीडिया किंवा सर्व मीडियानी यानिमित्तानं मलाही वारंवार सांगितलं होतं त्यामुळं आज या ठिकाणी माननीय प्रांत अधिकारी साहेब डी वाय एस पी साहेब पी आय सर्व अधिकारी नगरपालिकेचे सर्व अधिकारी आणि बसस्थानकाचे अधिकारी यांच्यासमूहेत आम्ही सगळे आज पाहणी केली बऱ्याच ठिकाणी ज्या जशा मीडियानी बातम्या दिल्या होत्या किंवा प्रवाशांच्या तक्रारी होत्या त्या आज आम्ही प्रत्यक्षात बघितलेल्या आहेत नक्कीच येणाऱ्या दहा दिवसामध्ये त्या सगळ्या कारवाई पूर्ण करून आपलं बस स्टँड आपलं ब पंढरपूरचं बसस्थानक हे चांगल्या पद्धतीनं स्वच्छतेचं आज होतं आहे कारण इथे असणारे कॉन्ट्रॅक्टर काम करत नाहीत बऱ्याचशा अडचणी या निमित्तानं होत्या या अडचणी येणाऱ्या आठदा दिवसात पूर्ण करून बसस्थानक चांगल्या पद्धतीनं स्वच्छतेचं स्वच्छता करून बसस्थानकाची निगा चांगल्या पद्धतीने होईल जेणेकरून प्रवाशांना कुठल्याही पद्धतीची गैरसोय होणार नाही याची काळजी शंभर टक्के घेतली जाईल या व्यवस्था वारंवार चोरीच्या घटना घडतो आहे प्रवाशांनी महिला प्रवाशांना त्याचा कृती फटका बऱ्याच वेळा सहन करावा लागेल या ठिकाणी प्लॅटफॉर्मवर जे कॅमेरे बसवलेले आहेत परिवहन विभागानं त्या कॅमेऱ्याची क्षमता अतिशय क्षीण असल्यामुळं त्याच्यामध्ये आमचं व्हिजनच कव्हर होत नाही यापूर्वी आताच डे वायस पी साहेब पी एस साहेबांनी आता, आता सांगितलं की या कॅमेऱ्याची आपण म्हणताय ते अगदी बरोबर आहे आता बसस्थानकाचे प्रमुख यांच्याशी मी बोलतो आहे जर तसं त्यांच्या कॅमेऱ्याची सिस्टम समजा काही त्यामध्ये तफावत होत असेल तर आम्ही नाविन्यपूर्णमध्ये असेल किंवा वेगळ्या निधीतून त्या ठिकाणी याची सोय करू आणि तशा काय व्यवस्था असतील अजून कॅमेरा असतील स्पीकरची सिस्टम असेल तर बसस्थानकामध्ये शंभर टक्के पूर्ण करू आता पंढरपूर नगरपालिकेकडून शहरामध्ये दीनदयाळ उपाध्याय उपजीविका अभियान राबवलं जातं याच्यामार्फत मौली बेगर निवास येथे जे शहरामध्ये येणारे बेघर आहेत किंवा भिक्षकरी आहेत त्यांना त्या ठिकाणी आसरा देणे त्यांचा एक दोन दिवस निवासी सोय करणे आणि पाठवून देणे अशी एक अपेक्षा व्यक्त केली जात होती जिल्हाधिकारी तत्कालीन जिल्हाधिकारी राजेंद्र भोसले यांनी पंढरपूर शहरी भिक्षेकरी मुक्त करा असा एक आदेश दिलेला होता आज बस स्थानकाच्या परिसरात मोठ्या प्रमाणात भिक्षेकऱ्यांचा वावर हो आहे त्यात वृद्ध निराधार आहेत अतिशय वृद्ध आहेत आजारी भिक्षेकरीसुद्धा इथं कोण असतात याबाबत काय सूचना करणार आहे नक्कीच आपण म्हणला त्या, त्या त्याला मी समत आहे की कालची वारी आज प्रशासनाने माननीय कलेक्टर महोदयाने आणि सर्व प्रशासनाने चांगल्या पद्धतीची वारी या नि निमित्तानं माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्या आदेशाने चांगल्या पद्धतीनं वारी आज झाली वारीमध्ये आपण चालावात प्रमाण या निमित्तानं आपण वारीचं बघतो पण वेळची स्वच्छता वारकऱ्यांना मिळणाऱ्या सुविधा ह्या चांगल्या प्रमाणात मिळाल्या बऱ्याचशा वारकऱ्यांनी त्या त्याबद्दल त्यांचंही मनोगत त्यांनी सांगितलं की अशा सुविधा मिळाल्या परंतु आज भिक्षुकांची किंवा असे आज आपण म्हणताय तर त्याच्यावरतीसुद्धा आणि कलेक्टर महोदयांशी प्रशासनाशी चर्चा करून त्याच्यावर निर्णय घेऊन आम्ही त्याचा योग्य तो आम्ही काळजी करू माऊली बेगर निवासासाठी वर्षाला एक कोटीपर्यंतचं बजेट असल्याचं म्हटलं त्याची शंभर टक्के राजावं त्याची माहिती घेऊन आपण त्याला आपण बोलू स्टँडवर इथं बऱ्याच वेळा म्हणजे स्टँडचा आकारमान आणि इथे येणाऱ्या गाड्यांची संख्या प्रवाशांची संख्या संपूर्ण महाराष्ट्रातून प्रवाशी येतात पण स्टँड ड्युटीला जे कॉन्स्टेबल असतील किंवा पोलीस प्रश प्रशासनाकडून जी काही व्यवस्था केली असेल ती पुरेशी नाही आहे असं बऱ्याच प्रवाशांचं मत आहे ते वाढवण्यासंदर्भात पोलीस प्रशासनाला काय सूचना दिल्या आत्ताच यांची चर्चा डी वाय एस पी साहेबांची चर्चा झाली पाच कर्मचारी या ठिकाणी आहेत सतत ते सगळीकडे फिरत असतात परंतु अजून जरी काय कमतरता पडत असेल अशा काय घटना घडल्या असतील मी आता आल्या विचारलं की कि, कि किती गुन्हे आहेत इथले येणाऱ्या किती जण आहेत तक्रारी आहेत तर वारीनंतरच्या तक्रारी त्या यांच्याकडच्या एकदम अत्यल्प आहे त्या आणि नक्कीच जरी कर्मचारी अजून कमी पडत असतील तर आपण ते त्या ठिकाणी आपण अजून देऊ दादा या ठिकाणी भेट दिलेत या अनुषंगाने एक प्रश्न की पंढरपूर बस स्थानकासाठी इलेक्ट्रिक बस उपलब्ध व्हावेत यासाठी आपण पाठपुरावा करतोय मागील काही महिन्यापासून काय सकारात्मक निर्णय होईल काय शंभर टक्के सकारात्मक निर्णय आहे इलेक्ट्रिक बस पंढरपूर मंगळडा दोन्ही तालुक्यासाठी प पंढरपूरसाठी मला वाटतं आहे सदतीस बस आहेत एकोणचाळीस एकोणचाळीस पंढरपूरसाठी आणि मंगळवारासाठी सत्तावीस अशा दोन्ही तालुक्यासाठी इलेक्ट्रिक बसची प्रयोजन झालेली आहे लवकरच त्या बस येतील स्टेशन चालू झालं त्यामुळं लवकर बस त्या आपल्या सर्व प्रवाशांच्या सेवेसाठी त्या इलेक्ट्रिक बस काही दिवसातच त्या दाखल होत्या दादा आज आपण या ठिकाणी आकस्मात भेट दिली आहे या ठिकाणच्या ज्या काही माध्यमातून येत होत्या त्यामुळे आपण या ठिकाणी तातडीने भेट नाही असाच प्रकार पंढरपूर शहरात अनेक ठिकाणी अनेक नागरिक समस्या व्यक्त करताना दिसून येतात तर असाच अकस्मात भेटीचा शिवसेना आता पुढेही चालू राहणार आहे रायव आपण बघताय आपण कधी सांगितलं किंवा आपण सांगितलं किंवा मीडियानी सांगू द्या किंवा कुठल्याही लोकांनी सांगू द्या त्या ठिकाणी जेवढ्या शक्य होईल तेवढ्या लवकर मी पोचतोय आजही एक मीडियाच्या माध्यमातून आज मला वाटतं आपल्याच पेपरला का कोणाच्या पेपरला मी बघितलं परंतु ती बातमीही बघितली होती आणि प मागच्या आठ दहा आठ दहा दिवसात या बातम्या बघल्या त्या प्रवाशांचेही काही फोन होते त्यामुळे आज अचानकच या निमित्तानं आमचं सकाळीच सर्व प्रशासनाचे अधिकारी आणि आमचं एक दोन तासापूर्वी ठरलं आणि सगळेजण उपस्थित आहेत म्हटल्यावर आपण जाऊन भेटू हे अचानक गेल्यामुळे इथली परिस्थिती खरोखर काय आहे परिस्थिती आहे ते आज आम्हाला बघायला मिळालं आणि या परिस्थितीवर काम करून प्रवाशांच्या सुखसुविधा त्या जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न या ठिकाणी प्रशासनाच्या मार्फत आम्ही करू तेवढंच आपल्याला खात्री नसतो यापूर्वी मंदिर समितीने या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची सोयी केलेली होती दोन ठिकाणी व्यवस्था केलेली होती परंतु ते आता अडगळीत पडलेलं आहे मंदिर समिती आज पंढरपुरात जे भाविक येतात ते एस टी आयच्या माध्यमातून इथे दाखल होतं ह्या सगळ्या सुखसुविधा करणार आहे एक लक्षात घ्या या सुखसुविधा सगळ्या तपासून घेतल्या जातील कुठल्या चालू असतील स्पीकर माईक किंवा